समजा तुमचा इंटरव्ह्यू आहे 10 वाजता, तुम्ही वेळेवर पोहोचलेला आहात, पण इथे 11:30 वाजेपर्यंत काहीच हालचाल नाही. अशा वेळी तुम्ही चिडचिड न करता शांतपणे वाट पाहत राहता, कारण तुम्हाला माहिती आहे वेळ लागू शकतो, पण ही मोठी संधी आहे. म्हणजेच तुम्ही पेशंटली सिच्युएशन समजून घेऊन परिस्थितीचा सामना केलात. आणि खूप वेळ गेल्यानंतर तिथली रिसेप्शनिस्ट तुम्हाला येऊन सांगते, आज इंटरव्ह्यू होणार नाही, पुढची वेळ तुम्हाला कळवण्यात येईल. तेव्हा खरं तर तुम्हाला अतिशय राग आलेला आहे, वेळ वाया गेल्याचा जाब विचारावासा वाटतोय, पण तुम्ही तिथे स्वतःला रोखता, भावनांचा स्फोट होऊ देत नाही. म्हणजे स्वनियंत्रण म्हणजेच Self control. या दोन्ही क्षमता आपल्याला आजच्या जगात अतिशय उपयोगी ठरतात. मग ते ट्रॅफिकमध्ये सिग्नलला थांबण्यासाठी असेल, रागाच्या भरात समोरच्याला लागेल असं बोलतो त्यासाठी असेल, अतिप्रमाणात वाढलेला फोनचा वापर.